Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लोक सगळं सोडून आम्हाला बाहेर येऊन घराच्या घरात आत बोलून जो प्रतिसाद देत आहेत तो अतिप्रचंड प्रमाणात आहे असं म्हणता येईल आणि त्यांचं प्रेम आम्हाला दिसतंय आणि त्यांची व्यथा त्या प्रेमातून आम्हाला दिसतीये. वैयक्तिक म्हणाल, लोकल लेवलला म्हणाल तर काही विचारांची तफावत आहे, बऱ्याच विचारांची तफावत आहे आणि ही तफावत आजची नाही आहे, बऱ्याच वर्षांपासून चालत आलेली तफावत आहे. कदाचित मागच्या पंचवार्षिक योजनेत या लोकांनी थोडंसं काम केलं असं, थोडंसं हा शब्द मुद्दाम वापरते, तरी सुद्धा तफावत थोडीशी कमी झाली असती. पण हे सगळं बघता मला वाटतं दादासाहेब, भैयासाहेब आणि या सगळ्या आमच्या उमेदवारांच्या वरती भरपूर जबाबदारी पडलेली आहे आणि त्या कारणास्तव जनतेच्या विकास कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी आम्हाला शिवसेनेच्या म्हणजेच धनुष्यबाणाच्या चिन्हावरती ही लढत लढणार आहे.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
आजपासूनच प्रचाराची सुरुवात आम्ही करत असताना दुर्दैवाने आम्हाला गेल्या पंचवार्षिकला आम्ही ज्या अडचणी घेऊन मैदानात उतरलो होतो त्याच अडचणी घेऊन पुन्हा उतरायची वेळ आलेली दिसते. माझं एवढंच म्हणणं आहे जनतेला की आदरणीय आमदार अनिल भाऊ बाबर हे अख्ख्या महाराष्ट्रात पाणीदार आमदार म्हणून त्यांची ख्याती होती. त्यांनी आपल्याला नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करून जाण्यापूर्वी ती मंजूर करून त्याचं कामही आता सुरू झाले, पूर्णत्वाकडे आले असं म्हणता येईल. हनुमंतनगरमध्ये मला वाटतं घरोघरी ती पाईपलाईन पोहोचलेली आहे. आज आम्ही पूर्ण हनुमंतनगर फिरून बघतोय, प्रत्येक घरापुढे ती पाईपलाईन पोहोचलेली आहे. तर माझं विटेकरांना एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक पंचवार्षिकला आपण पाणी प्रश्न, रस्ते प्रश्न आणि गटारी हा प्रश्न घेऊन आम्हाला मैदानात उतरायची वेळ आणू नये. पाण्याचं काम झालंय आदरणीय दादासाहेब आणि अमरभैया शितोळे यांच्या माध्यमातून मला वाटतं बऱ्याच वॉर्डात, म्हणजे फक्त 2 आणि 8 नंबर वॉर्ड इतपतच मर्यादित नसून इतर वॉर्डात सुद्धा रस्त्याची कामं झालेली आहेत आणि त्याचप्रमाणे उरलेला प्रश्न गटारींचा आहे, ती सुद्धा बऱ्याच ठिकाणी झाली आहे. तर या पंचवार्षिकला आम्ही सगळे उमेदवार शिवसेनेच्या चिन्हाखाली म्हणजेच धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन आम्ही सगळे उभे आहोत. माझे सगळे सहकारी उभे आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विटेकरांना माझी एवढीच प्रार्थना आहे की या वर्षी या पंचवार्षिकला शिवसेनेला संधी द्या आणि घरोघरी आमदार हे जे सुहास भैयांचं आतापर्यंतचं कार्य आहे ते घरोघरी विकास काम आणि घरोघरी आमदार या सगळ्या चालनेला भरपूर चालना द्या आणि या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या. धन्यवाद.
एकीकडे तळपतं ऊन आहे, प्रचाराला वेग आला आहे, घरोघरी तुम्ही जाताय, प्रतिसाद चांगला मिळतोय, कसं वाटतंय?
प्रतिसाद खूप छान आहे. म्हणजे मला वाटतं मागच्या पंचवार्षिकला आम्ही फिरलो तेव्हाचा जो प्रतिसाद होता आणि आत्ताचा जो प्रतिसाद आहे, म्हणजे दुपारच्या वेळी लोक झोपेची वेळ अशी, जेवणाची वेळ असते, पण लोक सगळं सोडून आम्हाला बाहेर येऊन घराच्या घरात आत बोलून जो प्रतिसाद देत आहेत तो अतिप्रचंड प्रमाणात आहे असं म्हणता येईल. आणि त्यांचं प्रेम आम्हाला दिसतंय आणि त्यांची व्यथा त्या प्रेमातून आम्हाला दिसती आहे की आत्ताच बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो, पाणी सुटतंय, वेळी पाणी सुटतंय, प्रेशर नाही आहे ताई, पाण्याला वेळकाळ नाही आहे, 40 मिनिट येत आहे, कधी 20 मिनिट येत आहे, कधी पाणीच येत नाही आहे. ह्या अडचणी आहेत. मी महिला म्हणून त्या सगळ्या महिलांचा प्रश्न मला समजू शकतो. विट्याची लेक आहे, लहानपणापासून पाणी भरले ते अजूनही पाणी भरतोच आहे. तर मला वाटतं या सगळ्या सहकाऱ्यांच्या मदतीने आणि आदरणीय भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय दादासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण नगरपालिका सर्व विटेकरांनी यांच्या हातात द्यावी आणि हा जो सगळा आम्हाला मिळणारा प्रतिसाद आहे तो पुढचे 5 वर्ष असाच यांच्याकडून जनतेला मिळणार आहे याची मी ग्वाही देते.
खरं तर अमोलदादांना विट्याचे किंगमेकर म्हटलं जातं, तुम्ही त्यांच्या पत्नी आहात, आज तुम्हाला कसं वाटतंय?
थोडंसं मी तुमचा प्रश्नात थोडंसं ॲडिशन असं करते की अमोलदादांना तालुक्याचा किंगमेकर म्हणतात, त्याचा मला अभिमान आहे. विट्याचाच किंगमेकर असं नाही, तेवढेच मर्यादित नाहीत, पण किंगमेकर असून सुद्धा नगर परिषद ते लढवत आहेत, जनतेसाठी लढवत आहेत आणि त्यांच्या प्रतीचं या सर्वांचं जे प्रेम आहे आणि जनतेचं जे प्रेम आहे ते बघता मी तर धन्यच झालेली आहे. पण मला वाटतं त्यांच्यावर प्रेम करण्यामागचं आदरणीय भाऊंचे ह्या दोन्ही मुलांवरचे जे संस्कार आहेत ते कारणीभूत आहेत आणि त्याबद्दल मलाच काय या सर्वांना आणि संपूर्ण बाबर कुटुंबाला दादासाहेबांबद्दल अभिमानच आहे.
महायुतीमध्ये लढत होते, भाजप आणि शिवसेना समोर समोर आहेत, तुमची भूमिका कशी असेल बाबरगड शिवसेना म्हणून?
मला वाटतं वरून प्रयत्न झाले असावेत. फार वरचा मी विषय घेणार नाही इथे, पण जेव्हा लोकल आपण इलेक्शन्स म्हणतो तेव्हा लोकल जनतेचे ज्या अडचणी असतात तर त्या अडचणी बघता आम्हाला शिवसेनेच्या चिन्हाखाली ही लढत लढवावी लागते.
वैयक्तिक म्हणाल, लोकल लेवलला म्हणाल तर काही विचारांची तफावत आहे, बऱ्याच विचारांची तफावत आहे आणि ही तफावत आजची नाही आहे, बऱ्याच वर्षांपासून चालत आलेली तफावत आहे. कदाचित मागच्या पंचवार्षिक योजनेत या लोकांनी थोडंसं काम केलं असं, थोडंसं हा शब्द मुद्दाम वापरते, तरी सुद्धा तफावत थोडीशी कमी झाली असती. पण हे सगळं बघता मला वाटतं दादासाहेब, भैयासाहेब आणि या सगळ्या आमच्या उमेदवारांच्या वरती भरपूर जबाबदारी पडलेली आहे आणि त्या कारणास्तव जनतेच्या विकास कामासाठी, जनतेच्या मदतीसाठी आम्हाला शिवसेनेच्या म्हणजेच धनुष्यबाणाच्या चिन्हावरती ही लढत लढवावी लागते.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.